मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टी ई टी दोन हजार चोवीस आगामी परीक्षा जी आहे त्यामध्ये पेपर दुसरा या विषया किंवा या पेपरसाठी विज्ञानांतर्गत तीस प्रश्न जे विचारले जाणार आहेत, तर हे तीस प्रश्न आपल्याला सहावी ते दहावीच्या अभ्यासक्रमावर किंवा पाठ्यक्रमावर आधारित असलेले जे काही आपले पाठ्यपुस्तकं आहेत किंवा जो सिलेबस आहे त्यावर विचारले जाणार आहेत. परंतु आता हे प्रश्न विचारताना काय होतं की आपण पारंपरिक पद्धतीने अभ्यास केलेला असतो सहावी ते आठवीसाठी किंवा सहावी ते दहावीसाठी, की निबंध वजा प्रश्न, एका वाक्यात उत्तरे किंवा रिक-, रिकाम्या जागा. परंतु ही परीक्षा ही स्पर्धा परीक्षा जशी असते त्या स्वरूपाची आहे. बहुपर्यायी प्रश्न आहेत, म्हणजे चार पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी एक उत्तर आपल्याला निवडायचं आहे. उत्तर आपल्यासमोर जरी असलं तरी अशा परीक्षांसाठी आपल्याला अधिक सखोल अभ्यास करणं गरजेचं असतं. तर मग आपला जो पाठ्यक्रम आहे सहावी ते आठवीचा, तर त्यामध्ये असे कोणकोणते घटक आहेत की ज्यावरती महत्त्वाचे एम सी क्यू तयार होतात आपल्या परीक्षेच्या दृष्टीने. तर आपण एकूण पाच व्हिडिओ करणार आहोत पाठ्यक्रमावर आधारित सहावी ते दहावीच्या, आणि या सहावी ते दहावीच्या पाठ्यक्रमावर आधारित व्हिडिओद्वारे आपण जे प्रकरणं आहेत, म्हणजे आपण प्रकरण वाईज प्रकरण निहाय पाहणार आहोत की कोणकोणत्या संकल्पनांचा, घटकांचा, विषयांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे की ज्यायोगे आपली टी ई टी दोन हजार चोवीस ही अधिक चांगल्या पद्धतीने आपल्याला उत्तीर्ण करता येईल. तर आता हे जे पुस्तक आहे तुम्ही पाहिलं असेल सहावीचं सामान्य विज्ञानाचं पुस्तक आहे आणि या नावातच सर्व काही आलं. हे सामान्य विज्ञान जनरल सायन्स म्हणून सहावीला जो पाठ्यक्रम आहे तो आपण आता या ठिकाणी पाहूया. पहिला जो चॅप्टर आहे किंवा पहिलं जे प्रकरण आहे ते आहे नैसर्गिक संसाधनांचं. हवा, पाणी आणि जमीन या नैसर्गिक संसाधनांचा विचार या प्रकरणात केलेला आहे. आता नैसर्गिक संसाधनाचा जर विचार आपण केला ती अनेक आहेत, परंतु या प्रकरणामध्ये मात्र आपल्याला हवा, पाणी आणि जमिनीचा विचार केलेला आहे आणि सहावीचा विचार करून हे इन्क्लूड केलेलं आहे त्यांनी सिलेबसमध्ये. तर या ठिकाणी आपल्याला काय पाहावं लागेल, मग आपण उदाहरणं पाहू की हवेतील विविध घटकांचे प्रमाण अभ्यासावं लागेल. म्हणजे हवा, पाणी आणि जमीन यांचे काही मूलभूत गुणधर्म, काही वैशिष्ट्ये आहेत, आपल्याला त्याचा विचार करावा लागेल. तर हवेतील विविध घटकांचे प्रमाण, मग ऑक्सिजन म्हणजेच प्राणवायू याचं प्रमाण किती आहे, एकवीस टक्के आहे. त्यानंतर ऑक्सिजनचं ज्या प्रमाण एकवीस टक्के आहे तर सर्वाधिक प्रमाण कोणत्या घटकाचं आहे किंवा कोणत्या वायूचं आहे, तर नायट्रोजन या वायूचं आहे अठ्ठ्याहत्तर टक्के. कार्बन डायऑक्साईड त्याचं प्रमाण आहे झिरो पॉईंट तीन पर्सेंट. आता यावरही प्रश्न विचारले जात असले तरी अगदी असे विचारले जातील असे नाही, आपल्याला अप्लाइड स्वरूपाचे विचारले जाऊ शकतात. म्हणजेच कसं की एक पारंपरिक पद्धतीचे प्रश्न किंवा थेट सिलेबसवर आधारित प्रश्न देखील विचारले जातील आणि दुसरे जे प्रश्न आहेत ते अप्लाइड स्वरूपाचे म्हणजेच उपयोजित स्वरूपाचे, म्हणजेच जे काही आपण शिकतो त्याचा प्रत्यक्षात कसा वापर केला गेला, त्याचा समाजाला किंवा आपल्याला कसा उपयोग होतो त्यावर आधारित प्रश्न देखील विचारले जातात. आणि महत्त्वाचे प्रश्न जे विचारलेले आपण पाहिले ना तर ते याच स्वरूपाचे असतात, म्हणजे अप्लाइड स्वरूपाचे असतात. आपण टप्प्याटप्प्याने ते सर्व पाहूया. तर विविध घटकांचे प्रमाण, त्याचप्रमाणे हवेतील वायूंचे काही उपयोग देखील या ठिकाणी आपल्याला विचारले जाऊ शकतात. मग ऑक्सिजनचा उपयोग तर आपल्याला माहिती आहे की सजीवांच्या श्वसनासाठी होतो, ज्वलनासाठी आवश्यक आहे. नायट्रोजन जो आहे तो सजीवांना आवश्यक ते प्रथिने निर्माण करण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी मदत करतो. अशा प्रकारे वेगवेगळे वायू आहेत, त्यांचे उपयोग तुम्ही पाहणं गरजेचं आहे. अगदी कार्बन डायऑक्साईड वायूचा सुद्धा उपयोग काय आहे, प्रकाश संश्लेषणामध्ये होतो, वनस्पतींना त्यांचे अन्न तयार करण्यासाठी होतो, असा अभ्यास करणं गरजेचं आहे. आता ओझोनचा थर या ठिकाणी हा एक घटक महत्त्वाचा आहे. ओझोनचा थर म्हणजेच याला पृथ्वीचं संरक्षक छत किंवा संरक्षक कवच असं का म्हणतो आपण, तर जे काही अल्ट्राव्हायोलेट रेज आहेत म्हणजे अतिनील किरणे जे सूर्यापासून पृथ्वीवर येतात, ज्यामुळे त्वचेचा कर्करोग आणि इतर अनेक विकार संभवतात मानवाला, सजीव सृष्टीला, तर हे अल्ट्राव्हायोलेट रेज पृथ्वीवर येण्यापासून रोखतो कोण? ओझोनचा थर, ओ थ्री हा थर रोखतो. मग हे विचारलं जातं, हा आवडता प्रश्न आहे परीक्षकांचा. आणि याच वेळेस या ओझोनच्या थराला भगदाड पडलेलं दिसतं, म्हणजे छिद्र पडलेलं आहे मोठं, पृथ्वीवर होल पडलेलं आहे. तर ते का पडतं, मग त्याला कोणते गॅसेस कारणीभूत आहेत? याला थोडक्यात मानवाची जी प्रगती आहे तीच कारणीभूत आहे. त्यासाठी जे गॅसेस कारणीभूत आहेत त्यामध्ये सी एफ सी आहे, त्यानंतर इतर अनेक जे रेफ्रिजरेशनमध्ये इतरही काही वायू वापरले जातात, त्यामुळे या ओझोनच्या थराला भगदाड पडत आहे. त्यामुळे अल्ट्राव्हायोलेट रेज थेट पृथ्वीवर येऊन मानवाला विविध प्रकारचे त्वचेचे कर्करोग असतील, इतर काही अनेक विकार होत आहेत, त्यामुळे यावर विशेष करून प्रश्न विचारले जातात अशा परीक्षांमध्ये. आता यानंतरचं जे नैसर्गिक संसाधन आहे ते आहे पाणी. मग या ठिकाणी पाण्याचा तो उपयोग तुम्हाला माहिती आहे की पाण्याला तर थेट जीवन म्हणून संबोधलं जातं किंवा सजीव सृष्टी ही पाण्याशिवाय अस्तित्वात असणं शक्य नाही आहे. आता मग या पाण्याची निर्मिती कशी होते, तर हायड्रोजन वायूचे हवेत ज्वलन झाल्यास तो ऑक्सिजनशी संयोग पावतो आणि या संयोगातून पाण्याचीच म्हणजे एच टू ओची निर्मिती होते. असं विविध गोष्टी आपल्याला शिकणं गरजेचं आहे. आता मग पृथ्वीवर पाणी कशा स्वरूपात आहे, तर ते गोठलेल्या स्वरूपात मोठ्या प्रमाणावर आहे. त्याचबरोबर समुद्रामध्ये आणि भूगर्भीय जल आहे, भूजल आहे, असे विविध प्रकार आहेत, त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर मग पुढचं संसाधन सहावीला आहे ते आहे जमीन. मग आता जमीन म्हणजे काय, तर मृदा किंवा माती. तर या जमिनीची रचना असते, घडण असते. जमिनीचे थर कोणकोणत्या प्रकारचे आहेत, या ठिकाणी त्याचाही विचार केलेला आहे. कुथित मृदा म्हणजे काय, अपरिपक्व मृदा म्हणजे काय, मातीचा थर व लहान खडक, मूळ खडक असे विविध थर असतात आणि ते आपल्याला अभ्यासणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मृदा तयार होण्याची जी क्रिया आहे, मृदा तयार होण्याची क्रिया आपण त्याचाही विचार केला पाहिजे. आता काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये असतात आणि आपण त्याला अंडरलाईन जर करत गेलो, हायलाईट करत गेलो तर आपल्याला अभ्यास करणं सोपं जातं. त्यामुळे या परीक्षेचा ज्यांना अभ्यास करायचा आहे, महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे सहावी ते दहावीचे जे पाठ्यपुस्तकं आहेत आणि शक्य तितके नवीन पाठ्यपुस्तकं, जरी आपल्याला काहीसे क्लिष्ट किचकट वाटले अभ्यासायला तरी परंतु ते अप्लाइड स्वरूपात देखील त्यात भरपूर माहिती दिलेली आहे. त्यामुळे हे पाठ्यपुस्तकं आपल्याला हाताळणं गरजेचं आहे. आपल्या चॅनलवर किंवा ॲपवर जर आपण काही कोर्स किंवा व्हिडिओ ज्यावेळेस करू त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की किती सोपं आहे आणि किती चांगली पुस्तकं आहेत ही नवीन. तर आता ही मृदा निर्मितीची जी प्रक्रिया आहे ती संथ असते, मंदगतीने असते. परिपक्व मृदेचा दोन पॉईंट पाच सेंटीमीटर थर जर तयार करायचा असेल आपल्याला तर त्याला हजार वर्ष लागतात साधारणतः. म्हणजे निसर्गामध्ये टू पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर मृदेचा थर होण्यासाठी हजारो वर्ष लागतात. आणि मग या जमिनीची धूप आपल्या मानवी क्रियांमुळे होते, त्यामुळे खूप मोठ्या समस्या आहेत, फक्त शेतीचीच नाही तर इतरही समस्या होतात मृदा धुपेमुळे. तर याचा अभ्यास करणं आपल्याला गरजेचं आहे, कारण हा आपण सहावीचा अभ्यासक्रम पाहतोय, दहावीपर्यंत यातील बऱ्याच गोष्टी आपल्याला विस्तृत स्वरूपामध्ये पाहाव्या लागतात. तर मग या प्रकरणामध्ये आपण हवा, पाणी आणि जमीन ही मूलभूत संसाधने जी आहेत ती पाहिली. मग उपलब्ध जमीन किती आहे सजीव सृष्टीसाठी, तर एकोणतीस टक्के आहे. पिण्यासाठी उपलब्ध गोडे पाणी फक्त झिरो पॉईंट तीन टक्के आहे आणि ऑक्सिजन एकवीस टक्के उपलब्ध आहे. आता या प्रकरणाचा जर तुम्ही अभ्यास केला तर परीक्षेमध्ये फक्त असेच प्रश्न विचारले जातील का, जमीन म्हणजे काय, जमिनीचे थर कोणते, तर नाही. तर तुम्हाला पाठ्यपुस्तकामध्ये अनेक गोष्टी दिसतील की मृत वनस्पती व प्राणी यांचे सूक्ष्म जीवामार्फत विघटन होऊन म्हणजेच ते कुजून जो थर तयार होतो मृदेचा किंवा मृदेवर जो थर थर तयार होतो त्याला कुथित मृदा किंवा आपण काय म्हणतो त्याला ह्युमस म्हणतो, तर ते तयार होतं. त्यानंतर मग अजून काही कन्सेप्ट तुम्हाला या ठिकाणी अभ्यासता येतील की जीवाश्म इंधन म्हणजे काय. त्यानंतर अठराशे पंच्याहत्तरमध्ये भारतीय उपखंडाच्या हवामानाचा अभ्यास करण्यासाठी भारतीय हवामानशास्त्र संस्था स्थापन झाली, तर हे इसवी सन देखील आपल्याला विचारलं जाऊ शकतं. आपण ते पुढच्या डिटेल्स व्हिडिओमध्ये या गोष्टी पाहूया. तर थोडक्यामध्ये अभ्यासाची दिशा ही अप्लाइड स्वरूपाची असली पाहिजे, प्रश्न कसे विचारले जातील याचा विचार करून आपण अभ्यास केला पाहिजे. आता आपण पुढचं प्रकरण पाहूया, सजीव सृष्टी. यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय, सजीव आणि निर्जीव यांच्यामध्ये फरक काहीतरी आहे. म्हणजे काय आहे, सजीवाची काही विशिष्ट लक्षणे आहेत. ही लक्षणे कोणकोणती त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. मग महत्त्वाचं लक्षण आहे सजीवांमधील ते म्हणजे वाढ, वाढीसाठी अन्नाची आवश्यकता. नंतर वनस्पती या देखील सजीव आहेत आणि त्या स्वतःच अन्न स्वतः तयार करतात, त्यामुळे प्रकाश संश्लेषणाची जी क्रिया आहे रासायनिक अभिक्रिया ती अभ्यासणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं लक्षण श्वसन आहे, उत्सर्जन, चेतना क्षमता व हालचाल, प्रजनन किंवा पुनरुत्पादन हे फार महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे सजीवांचं. म्हणजे काय, तर सजीव स्वतःसारखा दुसरा जीव निर्माण करतो. काही सजीव पिल्लांना जन्म देतात तर काही अंडी घालतात, त्यातून पुन्हा पिल्लांचा जन्म होतो. वनस्पतींच्या बाबतीत बिया, खोडे, पाने यापासून वनस्पतींची नवी रोपे तयार होतात. सजीवांच्या स्वतःसारखा दुसरा जीव निर्माण करण्याच्या क्रियेलाच काय म्हणतो आपण, प्रजनन किंवा पुनरुत्पादन असं म्हणतो. प्रजनन हे सजीवांचं महत्त्वाचं लक्षण आहे. त्यानंतर काय आहे सजीवाचं, तर ठराविक आयुर्मान लाभलेलं आहे सजीवांना. त्यानंतर ते मृत्यू पावतात. पेशीमय रचना असते सजीवांची, याचा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. जसं जसं सहावीपासून दहावीपर्यंत जातो तसं तसं या घटकाचा अधिकाधिक सखोल अभ्यास करणं आपल्याला गरजेचं असतं. त्याचप्रमाणे मग काही सजीव उपयुक्त आहेत मानवजातीला, काही अपायकारक आहेत, काही सजीव हिंस्र आहेत, या प्रकारचा देखील अभ्यास आपल्याला या परीक्षेसाठी करणं गरजेचं आहे. त्यानंतर आता तिसरं जे प्रकरण आहे ते आहे सजीवातील विविधता आणि वर्गीकरण याच्याशी संबंधित. मग वनस्पतीची विविधता, वनस्पतीची रचना, वनस्पतींच्या वर्गीकरणाची आवश्यकता, प्राण्यांमधील विविधता आणि वर्गीकरण याचा अभ्यास या चॅप्टरमध्ये केलेला आहे, या प्रकरणामध्ये. मग आता वनस्पतींची विविधता म्हणजे काय, काही वनस्पती गवतासारख्या खुरट्या, काही वनस्पती उंच डेरेदार, काही पाण्याखाली, काही पाण्यावर तरंगताना, काही वाळवंटामध्ये आढळतात, काही काटेरी असतात. या प्रकारची विविधता वनस्पतींमध्ये आढळते, प्राण्यांमध्ये आढळते. मग या विविधतेसाठी कारणीभूत घटक कोणकोणते आहेत आणि मग त्यामुळे काही वैशिष्ट्यपूर्ण रचना तयार होते, ती रचना काय आहे त्यांची, कशा प्रकारे तयार होते याचा अभ्यास करायला पाहिजे. त्याचबरोबर वनस्पतींची रचना कशी आहे, तर फूल, पान, खोड, फळ, मूळ याचा देखील विचार आपण या प्रकरणात केला जातो. आता वनस्पतीचे वर्गीकरण मग हे का करावं लागतं त्याचा अभ्यास आपल्याला करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ते वनस्पतींचे जीवनक्रम कालावधीनुसार वार्षिक, द्विवार्षिक, बहुवार्षिक असेही प्रकार पडतात, त्याचा देखील या चॅप्टरमध्ये आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. आता प्राण्यांच्या बाबतीत जर विचार केला तर पृष्ठवंशीय आणि अपृष्ठवंशीय प्राणी असे महत्त्वाचे दोन गट आहेत. साप, मानव, पक्षी, मासा, कांगारू पृष्ठवंशीय आहेत, तर गोगलगाय, झुरळ, गांडूळ अशी प्राणी अपृष्ठवंशीय, कारण त्यांना पाठीचा कणा नसतो, असं या प्रकारचं वर्गीकरण आहे. त्याचबरोबर राहण्याच्या ठिकाणावरूनही वर्गीकरण केलं जातं, म्हणजे भूचर प्राणी, जलचर प्राणी, उभयचर प्राणी. आता घार, गरुड, कावळा, फुलपाखरे हे विविध ठिकाणी राहत असलेले तरी हवेमध्ये संचार करतात, मग त्यांना खेचर म्हटलं जातं.
या प्रकारचा अभ्यास या प्रकरणामध्ये करणं आपल्याला अपेक्षित आहे. चौथं प्रकरण आहे आपत्ती व्यवस्थापन. तर यामध्ये मग ज्या काही वेगवेगळ्या आपत्ती आहेत, भूकंप, महापूर, वादळे, वनवा आणि मानवनिर्मित व निसर्गनिर्मित ज्या काही आपत्ती आहेत त्यांचा विचार केलेला आहे. मग या आपत्तींची कारणे म्हणजे भूकंपाची, महापुराची, वादळाची कारणे देखील आपल्याला आपल्याला अभ्यासावी लागतात या परीक्षेसाठी. भूकवचामध्ये कंपन होणं म्हणजेच काय, तर भूकंप आहे, भूकंपाचे परिणाम काय होऊ शकतात, महापुराचे परिणाम काय होऊ शकतात याचा विचार केला पाहिजे. जीवितहानी, वित्तहानी, नंतर वादळाचे देखील काही परिणाम आहेत, कारणे आहेत, वनवा म्हणजे काय, तर याचा विचार या प्रकरणामध्ये करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर निसर्गनिर्मित आपत्ती आणि मानवनिर्मित पण ज्या काही आपत्ती आहे त्यावरही प्रश्न या प्रकरणामध्ये विचारले जाऊ शकतात. त्यानंतरचं प्रकरण आहे पदार्थ सभोवतालचे या नावाचं. तर यामध्ये काय आहे, तर पदार्थांच्या अवस्था आणि अवस्थांतर यांचा विचार केलेला आहे. उष्णता आणि अवस्थांतर म्हणजे एखाद्या पदार्थाला उष्णता दिल्यानंतर त्याचं अवस्थांतर होतं, म्हणजे बर्फाला जर उष्णता दिली आपण तर त्याचं पाणी होईल. मग स्थायू उष्णता दिली त्याचं द्रवात रूपांतर झालं, द्रवाला उष्णता दिली त्याचं वायूत रूपांतर होतं. त्यानंतर आपण जर वायूला थंड केलं तर त्याचं द्रवात रूपांतर होतं आणि पुन्हा त्याला थंड केलं तर त्याचं स्थायूमध्ये रूपांतर होतं. तर याचा अभ्यास आपल्याला वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीने करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मग तापमान व तापमापी याचा देखील विचार करणं गरजेचं आहे. विविध प्रकारच्या ज्या काही स्केल आहेत त्याचा विचार केला पाहिजे. आता उकळत्या पाण्याचं तापमान, गोठणाऱ्या पाण्याचं तापमान, फ्रीजमधील तापमान असा विविध विचार केला पाहिजे ना. त्यानंतर मग उत्कलन, गोठण, गोठण बिंदू म्हणजे काय, संप्लवन म्हणजे काय, संघनन म्हणजे काय, अवस्थांतराचे विविध उपयोग आणि पदार्थांचे गुणधर्म असा या प्रकारच्या घटकांचा अभ्यास आपल्याला या प्रकरणात करावा लागणार आहे. आता संप्लवन म्हणजे काय आहे, तर स्थायू स्थायुरूप पदार्थांचे म्हणजेच घन पदार्थांचे द्रव न होता थेट वायू अवस्थेत रूपांतर होणे याला आपण काय म्हणतो, संप्लवन असं म्हणतो. तर अशा गोष्टी आहेत, परंतु फक्त व्याख्या नाही विचारल्या जाणार परीक्षेमध्ये, तर वैशिष्ट्यपूर्ण आपल्याला अभ्यास याचा करावा लागेल. त्यानंतर पुढचं प्रकरण आहे पदार्थ आपल्या वापरातील. यामध्ये नैसर्गिक पदार्थ, मानवनिर्मित पदार्थ आणि मग विविध पदार्थांची निर्मिती. मग जसं रबर असेल, मग रबराची निर्मिती कशी होते, रबर दोन प्रकारचा आहे, नैसर्गिक रबर आहे, कृत्रिम रबर आहे. मग याचा अभ्यास आपल्याला करावा लागेल आणि यावर अप्लाइड प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. त्यानंतर पुढचं जे प्रकरण आहे आणि जे काही महत्त्वाचे प्रकरण आहेत त्यामध्ये याचा समावेश होतो पोषण आणि आहार. अगदी दहावीपर्यंत आपल्याला या अभ्यासात जावं लागतं. तर यामध्ये काय आहे, मग कोणकोणते पो पोषक तत्वे आहेत, तर कार्बोहायड्रेट्स म्हणजे कर्बोदके असतील, फॅट म्हणजे स्निग्ध पदार्थ असतील, त्याचबरोबर प्रथिने म्हणजे प्रोटीन्स. आणि मग हे सर्व पोषक तत्वे कोणत्या अन्नपदार्थातून मिळतात, त्यांच्या अभावामुळे माणसाला कोणत्या समस्येला तोंड द्यावं लागतं, कोणते विकार उद्भवतात याचा देखील अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर संतुलित आहाराचं महत्त्व, संतुलित आहार कशा प्रकारचा असतो, खनिजे व जीवनसत्व, त्यांचे उपयोग, त्यांचे स्रोत, यामुळे होणारे अभावजन्य विकार यांचाही विचार आपल्याला करावा लागतो. त्याचबरोबर अन्नपदार्थातील भेसळ, संदूषके म्हणतो आपण त्याला, मग कोणकोणत्या अन्नपदार्थामध्ये कोणकोणती भेसळ केली जाते, त्यामुळे मग माणसाला कोणत्या समस्येला तोंड द्यावं लागतं त्याचाही विचार आपल्याला करावा लागतो. त्यानंतर कुपोषण, कुपोषण मालन्यूट्रिशन म्हणजे काय किंवा अतिपोषण म्हणजे काय, अर्धपोषण, असे विविध गोष्टी आपल्याला अभ्यासाव्या लागतात. आता जंक फूडमुळे देखील अनेक समस्या होतात पोषणाच्या, तर तेही आपल्याला या ठिकाणी अभ्यासणं अपेक्षित आहे. यानंतरच्या आठव्या प्रकरणामध्ये आपल्याला आपली अस्थि संस्था व त्वचा याचा विचार करायचा आहे. म्हणजे आपल्या शरीरामध्ये किंवा हाडांची रचना आहे त्यालाच आपण काय म्हणतो तर अस्थि संस्था असे म्हणतो, तर त्याचा विचार या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर त्वचा या देखील इंद्रियाचा विचार आपल्याला करायचा आहे. तर अस्थिभंग म्हणजे आपण फ्रॅक्चर, बोन फ्रॅक्चर हा शब्दप्रयोग खूपदा ऐकलेला आहे, त्याची आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण एक्स रेज वापरतो, त्यांचा शोध कुणी लावला तर रॉन्टजेननी लावला. अशा प्रकारे हे अप्लाइड पद्धतीने आपल्याला अभ्यास करावा लागतो. मग मानवी अस्थिसंस्था जी आहे तो एक प्रकारचा सांगाडा आहे, त्याचे दोन प्रकार आहेत, अक्षीय सांगाडा आणि उपांग सांगाडा. तर मग हे अक्षीय सांगाडा म्हणजे काय, कवटी, पाठीचा कणा व छातीच्या पिंजऱ्याचा समावेश अक्षीय सांगाड्यामध्ये होतो. मध्यरेषेच्या बाजूच्या हाडांचा मिळून तयार झालेला जो असतो तो उपांग सांगाडा असतो. यामध्ये कशाचा समावेश होतो तर हात व पाय या हाडांचा समावेश होतो यामध्ये. तर याचा विचार केलेला आहे. त्यानंतर मग सांध्याचे प्रकार, यावरती यापूर्वी प्रश्न आलेले आहेत. बिजागरीचा सांधा, उकळीचा सांधा, सरकता सांधा परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असा हा भाग आहे. त्यानंतर मग त्वचा, त्वचेची रचना, बाह्य त्वचा, अंतर अंतःत्वचा याचा देखील विचार केलेला आहे. नंतर मेलॅनिन हे जे विशिष्ट रंगद्रव्य आहे त्याचा काय उपयोग आहे, परीक्षेमध्ये यावर प्रश्न आलेले आहेत आणि आवडता भाग आहे या परीक्षकांचा, त्यामुळे याचा तुम्ही अधिक सखोल अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतरचं महत्त्वाचं प्रकरण आहे गती व गतीचे प्रकार. याचा देखील अभ्यास आपल्याला दहावीपर्यंत वाढत जातो, म्हणजे सखोल होत जातो, त्याची व्याप्ती देखील वाढत जाते. तर मग गतीचे प्रकार, गती म्हणजे काय, गतीचे प्रकार कोणते आहेत, तर रेषीय गती, नैकरेषीय गती, आंदोलित गती, नियतकालिक गती, यादृच्छिक गती, चाल, चाल म्हणजे काय याचा अभ्यास करणं या प्रकरणामध्ये अपेक्षित आहे. हे करताना आपल्याला या विविध गतींचे उदाहरणं देखील माहीत असणं आवश्यक आहे. परंतु आता आपल्याला फक्त सहावीची परीक्षा किंवा सहावीच्या पाठ्यक्रमावर परीक्षा द्यायची नाही आहे, त्यामुळं अधिकाधिक अभ्यास करणं गरजेचं आहे. परंतु या ठिकाणी आपल्याला या गती व गतीचे जे काही प्रकार आहेत त्यांचे बेसिक्स माहीत होतात आणि मग त्यामुळे एक आत्मविश्वास येतो. त्यामुळे आपण सहावीपासूनच अभ्यास करत जाणं आपल्यासाठी जास्त फायद्याचं आहे. त्यानंतर दहावं प्रकरण आहे बल व बलाचे प्रकार. मग बल म्हणजे काय, बलाचे प्रकार कोणकोणते आहेत? स्नायू बल आहे, यांत्रिक बल, गुरुत्वीय बल, चुंबकीय बल, घर्षण बल, त्यानंतर स्थितिक विद्युत बल यांचा अभ्यास करा करणं गरजेचं आहे. कोणत्या बलाची क्षमता अधिक असते, मग या विविध बलांची वैशिष्ट्ये, त्यानंतर सर्वाधिक पॉवरफुल बल कोणतं आहे, हा अभ्यास तुम्हाला पुढे जसं जसं जाऊ आपण तसं तसं करणं आवश्यक आहे, करावा लागतो. त्यानंतरचं प्रकरण आहे कार्य व ऊर्जा. या ठिकाणी मग कार्य म्हणजे काय, ऊर्जा म्हणजे काय आणि कार्य आणि ऊर्जेच्या मध्ये काय संबंध आहे, यानंतर ऊर्जेची रूपे कोणकोणती आहेत आणि म्हणजेच थोडक्यात ऊर्जेचे प्रकार जर आपण विचार केला तर यांत्रिक ऊर्जा व यांत्रिक ऊर्जेचे दोन प्रकार, स्थितिज ऊर्जा आणि गतिज ऊर्जा. त्यानंतर दुसरा प्रकार आहे उष्णता ऊर्जा, प्रकाश ऊर्जा, ध्वनी ऊर्जा, रासायनिक ऊर्जा, ऊर्जेचे रूपांतरण, ऊर्जेचे स्रोत, पारंपरिक ऊर्जा स्रोत किंवा अनवीकरणीय ऊर्जा स्रोत आणि अपारंपरिक म्हणजेच नवीकरणीय ऊर्जा स्रोत म्हणजे सौर ऊर्जा असेल, पवन ऊर्जा असेल, या प्रकारचे अणुऊर्जा. तर त्यानंतरचं प्रकरण आहे साधी यंत्रे. एक यंत्राची ओळख करून देणारे हे प्रकरण आहे, त्यामुळे यावर काही फारसे प्रश्न विचारले दिसत नाहीत. त्यानंतर ध्वनी हा देखील खूप महत्त्वाचा चॅप्टर आहे. मग ध्वनी म्हणजे काय, ध्वनी हे ऊर्जेचंच एक रूप आहे. ध्वनीचे प्रसारण, गोंगाट आणि ध्वनी प्रदूषण, त्याचे परिणाम यावरही प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. मग ध्वनीची निर्मिती कशी होते, ध्वनीचं एकक काय आहे, ध्वनीच्या तीव्रतेचं एकक काय आहे, या प्रकारचे प्रश्न या प्रकरणामध्ये आपल्याला अभ्यासणं गरजेचं आहे. ध्वनी प्रसारणाचे माध्यम, त्याचाही विचार करणं गरजेचं आहे. त्यानंतर यानंतरच्या इयत्तेमध्ये आपल्याला ध्वनीची जी काही डेसिबलमध्ये क्षमता मोजली जाते आणि मग विविध जे भाग आहेत म्हणजे हॉस्पिटल असेल, शाळा असेल, तिथे त्याची मर्यादा काय असावी याचे काही निकष किंवा काही बंधने आहेत, तर त्यावरही प्रश्न या परीक्षेमध्ये विचारलेले आहेत यापूर्वी. त्यानंतरचा प्रकरण आहे प्रकाश व छाया निर्मिती, हेही महत्त्वाचं प्रकरण आहे. यामध्ये आपल्याला प्रकाशाचे संक्रमण, दीप्तिमान वस्तू किंवा पदार्थ, त्याचबरोबर प्रकाशाचे परावर्तन आणि छाया निर्मिती अशा विविध बाबींचा अभ्यास करणं अपेक्षित आहे. अगदी प्राथमिक स्तरावरच आहे सहावीला, पण दहावीपर्यंत मात्र आपल्याला खूप सखोल होत जातं हे प्रकरण. याच प्रकरणात मग पारदर्शक वस्तू, अपारदर्शक वस्तू अशाही संकल्पना आपल्याला विचारात घ्याव्या लागतात. त्यानंतर सूर्य तवकडी आहे. राष्ट्रीय विज्ञान दिन अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो, तो कोणाच्या स्मरणार्थ केला जातो आणि एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून हा दिवस भारतीय शास्त्रज्ञ सर सी व्ही रामन यांनी जो प्रकाशाच्या विकिरणासंबंधी रामन इफेक्ट ज्याला आपण म्हणतो, म्हणजे रामन परिणाम, या शोधासाठी त्यांना नोबेल पारितोषिक मिळालं होतं आणि त्यांच्या स्मरणार्थ एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस आपण राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करतो. असे अप्लाइड प्रश्न देखील आपल्याला अभ्यासणं गरजेचं आहे.
त्यानंतरचं प्रकरण आहे चुंबकाची गंमत या नावाने. सहावीच्या विद्यार्थ्यांचा विचार करून प्रकरणाचं नाव दिलेलं आहे की चुंबकाची गंमत, कारण आपण पाहतो की लहान मुलांना चुंबक दिलं की ते त्याच्याशी खेळत राहतात. तर चुंबकत्व म्हणजे काय, उत्तर ध्रुव दक्षिण ध्रुव यांचा कॉन्सेप्ट, चुंबक कोणत्या दिशेला स्थिर राहतो म्हणजे त्याची वैशिष्ट्ये आली चुंबकाची. त्यानंतर मायकेल फॅरेडे याचा शोध किंवा याचं संशोधन चुंबकाशी संबंधित काय होतं त्याचा आपल्याला विचार करणं या प्रकरणात आवश्यक आहे. आता चुंबकाच्या वैशिष्ट्यामध्ये जर विचार केला तर चुंबकाच्या सानिध्यात चुंबकीय पदार्थ नेल्यास त्यालाही चुंबकत्व प्राप्त होतं. याला काय म्हणतो आपण, तर प्रवर्तित चुंबकत्व असं म्हटलं जातं. चुंबकाच्या सजातीय ध्रुवांमध्ये म्हणजे प्लस प्लस किंवा नॉर्थ नॉर्थ पोलमध्ये प्रतिकर्षण रिपल्शन असतं, तर विजातीय ध्रुव जे आहेत प्लस मायनस म्हणजे म्हणजे साऊथ पोल आणि नॉर्थ पोलमध्ये मात्र अट्रॅक्शन असतं. त्याचबरोबर तात्पुरते चुंबकत्व म्हणजे काय, मायकेल फॅरेडे या शास्त्रज्ञाचा आपण आत्ताच विचार केला. या शास्त्रज्ञाने चुंबकाच्या साहाय्याने वीज निर्मितीचं तंत्र टेक्नॉलॉजी विकसित केली. मॅगलेव ट्रेन, तर या ट्रेनमध्ये विद्युत चुंबकत्व आणि चुंबकाचे प्रतिकर्षण या गुणधर्माचा उपयोग केला जातो. अशा प्रकारचे आपले प्रश्न देखील आपल्याला विचारले जातात. मग चुंबकत्व नष्ट देखील होतं एखाद्या पदार्थाचं, ते कसं होतं, का होतं, याचा देखील अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतरचं जे प्रकरण आहे ते आहे विश्वाचे अंतरंग, खगोलशास्त्राशी संबंधित हे प्रकरण आहे. यामध्ये मग आपल्याला दीर्घिकांचे प्रकार, दीर्घिका म्हणजे काय, तर असंख्य तारे व ग्रहमालिका यांच्या समूहाला काय म्हटलं जातं, दीर्घिका म्हटलं जातं. आता आपली जी आकाशगंगा आहे तिला मंदाकिनी नावाने ओळखलं जातं. आता आपल्या आकाशगंगेच्या जवळ देवयानी नावाची दुसरी दीर्घिका आहे. हे सर्व नावे त्या पाठ्यपुस्तकात आहेत आणि आपल्याला परीक्षेमध्ये विचारली जातात. त्याचबरोबर एडविन हबल या वैज्ञानिकाने आकाशगंगेच्या बाहेर इतर अनेक दीर्घिका असल्याचं स्पष्ट केलं. एकोणीसशे नव्वद मध्ये नासा जी संस्था आहे, तर अंतराळ संस्था अमेरिकेची, युनायटेड स्टेट्सची, तिने एकोणीसशे नव्वद मध्ये हबल नावाची दुर्बीण पृथ्वीच्या कक्षेमध्ये सोडली. ताऱ्यांचा शोध घेणे, प्रकाशचित्रे घेणे, वर्णपट मिळवणे हे त्याचं काम आहे या दुर्बिणीचं. त्यानंतर मग तारे, ताऱ्यांचं वैशिष्ट्य काय, तारे आणि ग्रहमध्ये यांच्यामध्ये काय फरक आहे, ताऱ्यांचे काही प्रकार, सूर्यसदृश्य तारे, तांबडे राक्षसी तारे, महाराक्षसी तारे, जोड तारे, रूपविकारी तारे असे अनेक प्रकार पुस्तकामध्ये दिलेले आहेत. सूर्यमाला आपली, त्यामध्ये मग सूर्यमालेमध्ये असणारे ग्रह, त्या ग्रहांची विशेष माहिती, कोणता ग्रह तेजस्वी आहे, कोणत्या ग्रहाला सर्वाधिक चंद्र आहेत, कोणता ग्रह सर्वाधिक मोठा आहे, कोणता ग्रह सर्वाधिक वेगाने फिरतो, सूर्याभोवती परिभ्रमण करण्याचा त्यांचा कालावधी, त्यानंतर लघु ग्रह, त्याचबरोबर बटुग्रह यांचा देखील विचार या प्रकरणामध्ये आपल्याला करावा लागतो.
त्यानंतर मग कृत्रिम उपग्रह हे देखील अभ्यासणं आपल्याला गरजेचं आहे. आता फ्रेड व्हिपल या खगोल निरीक्षकाने धूमकेतूची रचना विविध घटकांच्या बर्फाळ समुच्चयाने बनलेली असते असं सांगितलं. एकोणीसशे पन्नास पर्यंत त्यांनी सहा धूमकेतू शोधले होते. यावर प्रश्न विचारण्याची शक्यता अधिकाधिक असते. त्यानंतर मग उल्का म्हणजे काय, अशनी म्हणजे काय, लोणार सरोवराची निर्मिती कशामुळे झाली, हे सरोवर कोठे आहे, अशा प्रकारचे प्रश्न देखील आपल्याला या परीक्षेमध्ये विचारले जातात. थोडक्यात काय तर आपल्याला मूलभूत म्हणजे बेसिक सायन्सचा जसा अभ्यास करायचा आहे त्याचबरोबर अप्लाइड सायन्सचा देखील अभ्यास करणं या परीक्षेसाठी गरजेचं आहे. तर यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवीचा जो अभ्यासक्रम आहे, पाठ्यक्रम आहे, तर त्यातील महत्त्वाचे घटक आणि महत्त्वाच्या संकल्पना यांचा विचार करू. तुमचा जसा व्हिडिओला रिस्पॉन्स असेल त्याप्रमाणे आपण अधिकाधिक विज्ञानावरचे व्हिडिओ करत राहणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणि आपल्या काही सूचना असतील तर त्या कमेंटमध्ये नक्की नमूद करा. धन्यवाद.